उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान पुणे तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष पंचायत समिती आंबेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली जनजागृती महिला प्रभाग संघ शिनोली यांची वार्षिक सर्वसाधारण सभा शिवशंकर माध्यमिक विद्यालय, गोदरेज हॉल, शिनोली, तालुका आंबेगाव येथे खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी तालुका अभियान व्यवस्थापक लक्ष्मण ढोबळे सर, तालुका व्यवस्थापक त्र्यंबक पारासूर, अंबिका मॅडम व प्रभाग समन्वयक प्रियंका मोहुल मॅडम, प्रभाग समन्वयक लता केंगले तसेच प्रभाग संघ आणि ग्रामसभा पदाधिकारी सी आर पी ताई उपस्थित होत्या. आलेल्या सर्व मान्यवरांचे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा फोटो फ्रेम देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रभाग संघ अंतर्गत झालेले कामकाज, एकूण प्राप्त निधी, जमा खर्च, उत्पन्न खर्च व ताळेबंद अहवालाचे वाचन करत पुढील आर्थिक वर्षाच्या नियोजनाची मांडणी करण्यात आली. खेळीमेळीच्या वातावरणात ही वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली.
आपल्या तालुका आपल्या आंबेगाव तालुक्याचे तालुका अभियान व्यवस्थापक माननीय श्री लक्ष्मण डोबळे सो यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. सर, तुम्ही जसं समईला उजळवलं आहे, दिवा लावला आहे, तसं तुम्ही आमच्या प्रत्येक महिलेच्या जीवनामध्ये सुद्धा फार आदराचा दीप प्रज्वलित केलेला आहे. महिला सबलीकरणासाठी तुम्ही फार मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्यासाठी आपण माननीय तालुका अभियान व्यवस्थापक यांना जोरदार टाळ्यांचं त्यांचा सत्कार करूयात. स्वागत. माननीय तालुका व्यवस्थापक I B C D Shri Trimbak Parasur so यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालेलं आहे. त्यांना देखील आपण टाळ्याच्या गजरात त्यांचाही स्वागत करूयात. स्वागत. माननीय अ, Chaudhari madam, she is not here, इकडे आल्यात नाही आले? जनजागृती महिला प्रभाग संघाच्या अध्यक्षा माननीय सौ पुष्पा संजय केंगले, तसेच सचिव सौ ज्योती निल- निलेश बोराडे, तसेच कोषाध्यक्ष सौ वंदना राजीव बांबळे यांच्या हस्ते देखील दीपप्रज्वलन झालेले आहे. त्यांचा देखील सत्कार. स्वागत.
दीपप्रज्वलनाचा गोड कार्यक्रम.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.